नमस्कार, 9:30च्या बातमीपत्रात मी शिबानी जोशी आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. रशियामध्ये ब्रिक्स परिषदेला आरंभ. आर्थिक सक्षमीकरण तसंच दहशतवादाविरोधात एकत्रित लढण्याचं पंतप्रधान मोदींचं आवाहन. ग्रीसमधल्या पेचप्रसंगाचा जगभरातल्या अर्थव्यवस्थांवर अल्प प्रमाणात परिणाम होण्याची शक्यता आंतरराष्ट्रीय नाणेनिधीकडून व्यक्त. जगभरात मंदीचं वातावरण असलं तरीही भारतीय अर्थव्यवस्था मजबूतच, केंद्रीय वित्तमंत्री. मध्य प्रदेशातल्या व्यापम घोटाळ्याचा तपास सर्वोच्च न्यायालयानं सीबीआयकडे सोपवला. भाजपाच्या नेतृत्वाखालील पारदर्शी सरकार अनेक वर्ष सत्तेवर राहण्याचा विश्वास अमित शहा यांच्याकडून व्यक्त. शेतकऱ्यांना सक्षम करण्यासाठी शेतकऱ्यांच्या संपूर्ण कर्जमुक्तीसह अन्य मागण्या घेऊन काँग्रेस पक्षाचं राज्यभर आज आंदोलन. संत तुकारामांच्या पालखीचा आकुर्डीला मुक्काम तर ज्ञानदेवांच्या पालखीचं आळंदीहून प्रस्थान. आणि विम्बल्डन टेनिस स्पर्धेत भारताच्या रोहन बोपण्णाचं पुरुष दुहेरीतलं आव्हान उपांत्य फेरीत संपुष्टात. स्पेनची मुगुरुझा महिला एकेरीच्या अंतिम फेरीत. नमस्कार आणि आता सविस्तर वृत्त. रशियातल्या उफा इथे ब्रिक्स देशांच्या 7व्या परिषदेला आज दुपारी सुरुवात झाली. ब्रिक्स सदस्य देशांमध्ये आर्थिक सहकार्य दृढ करण्याची गरज असल्याची भारताची भूमिका पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी या परिषदेत स्पष्ट केली.
हमारा स्वयं का और विश्व के प्रति यह दायित्व है कि हम अपने समय की मुख्य सुरक्षा चुनौतियों, आतंकवाद और उग्रवाद पर प्रभावकारी ढंग से कार्रवाई करें। ब्रिक्स देशों को अपने देशों तथा विकासशील विश्व में महिला के सशक्तिकरण हेतु पहल करने पर भी ध्यान देना होगा। विकासशील देशों में जल की उपलब्धता, उसका बेहतर प्रयोग, पीने के पानी की व्यवस्था मुख्य चुनौतियां हैं।
वातावरणातल्या बदलांचं वैश्विक आव्हान निर्माण होत असून आता पिण्याच्या पाण्याची समस्याही गंभीर बनत आहे. त्यावर ठोस उपाययोजनांची आवश्यकता असल्याचं पंतप्रधान मोदी यांनी यावेळी सांगितलं. ब्रिक्सच्या सदस्यांनी कृषी संशोधन संस्था आणि महिला सशक्तीकरण याकडे विशेष लक्ष देऊन सहकार्य करण्याची गरज असल्याचंही पंतप्रधानांनी यावेळी स्पष्ट केलं.
ब्रिक्सच्या सदस्य राष्ट्रांनी चित्रपट आणि क्रीडा महोत्सव आयोजित करून संबंध अधिक दृढ करण्याची सूचना मोदी यांनी यावेळी केली. त्यापूर्वी नरेंद्र मोदी यांनी रशियाचे राष्ट्राध्यक्ष व्लादिमीर पुतीन यांच्याशी परस्पर सहकार्याच्या विविध महत्वाच्या मुद्द्यांवर चर्चा केली. शांघाय सहयोग संघटनेच्या सदस्यत्वासाठी भारताला दिलेल्या पाठिंब्याबद्दल मोदी यांनी रशियाचे विशेष आभार मानले. ब्रिक्स संमेलनामध्ये संयुक्त दस्तऐवजांवर भारताच्या वतीनं केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनी स्वाक्षऱ्या केल्या. महत्वाची बाब म्हणजे या परिषदेच्या निमित्तानं पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि पाकिस्तानचे पंतप्रधान नवाज शरीफ यांची उद्या भेट होणार असून उभय देशांमधले संबंध दृढ करण्याच्या दृष्टीनं ही भेट महत्वाची ठरेल. दरम्यान भारत कोणत्याही प्रकारच्या आक्रमणापासून आपलं रक्षण करायला समर्थ आहे, असं संरक्षण मंत्री मनोहर पर्रीकर यांनी आज लखनौ इथे पत्रकारांशी बोलताना स्पष्ट केलंय. गरज पडल्यास आम्ही अण्वस्त्रांचा वापर करू, अशी दर्पोक्ती पाकिस्तानचे संरक्षण मंत्री ख्वाजा आसिफ यांनी नुकतीच केली होती. त्यावर पर्रीकरांनी ही प्रतिक्रिया दिली आहे. रशियातील उफा इथे काल पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि चीनचे राष्ट्राध्यक्ष शी जिनपिंग यांच्यात महत्वपूर्ण बैठक झाली. यामध्ये मोदी यांनी मुंबईवर झालेल्या दहशतवादी हल्ल्याचा मास्टर माइंड झकीउर रहमान लखवीच्या पाकिस्ताननं केलेल्या सुटकेबद्दल तीव्र नाराजी व्यक्त केली. या मुद्द्यावर पाकिस्तानविरुद्ध कारवाई करण्याच्या भारताच्या प्रस्तावावर चीनकडून उपस्थित झालेला नकाराधिकाराचा मुद्दा चीनच्या राष्ट्राध्यक्षांसमोर उपस्थित केला. चीननी पाकिस्तानची केलेली पाठराखण अयोग्य असून याविषयी भारत गांभीर्यानं विचार करत असल्याचं चीनच्या निदर्शनास आणून देण्यात आलं आहे, अशी माहिती परराष्ट्र सचिव एस जयशंकर यांनी यावेळी दिली. ग्रीसमधल्या आर्थिक संकटात जागतिक अर्थव्यवस्थेवर अगदी किरकोळ परिणाम होईल, असं आंतरराष्ट्रीय नाणेनिधीचे संशोधन विभागाचे संचालक ऑलिव्हियर ब्लेकॉर्ड यांनी म्हटलंय. या संकटामुळे गेले 2 आठवडे असलेला ताण जागतिक अर्थव्यवस्थेनं सहजपणे पेलला आहे. ग्रीसमधल्या घटना कितीही नाट्यपूर्ण वाटत असल्या तरी युरोझोनच्या तुलनेत ग्रीसचा वाटा तसा नगण्य आहे. म्हणूनच जागतिक अर्थव्यवस्थेवर त्याचा विशेष परिणाम होणार नाही, असं त्यांनी स्पष्ट केलं. जगभरात मंदीचं वातावरण असलं तरी भारताची अर्थव्यवस्था मजबूत असल्याचं मत केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनी व्यक्त केलं आहे. आज रशियात उफा इथे दूरदर्शनशी बोलताना त्यांनी विविध विषयांवर आपली मतं प्रकट केली. भारतातलं आर्थिक वातावरण आशादायक असून त्याचा योग्य तो उपयोग करून घ्यायचा असेल तर आपल्याला धोरणात्मक बदल अधिक प्रमाणात करावे लागतील, असं त्यांनी सांगितलं. संसदेच्या आगामी पावसाळी अधिवेशनात वस्तू आणि सेवा कर विधेयक निश्चितपणे पारित केलं जाईल, असं सांगून जेटली म्हणाले की काही जण या विधेयकाला विरोध करतील, पण संसदीय लोकशाहीत अशा गोष्टी होतच असतात. हे विधेयक लोकसभेत पारित झालं असून सध्या राज्यसभेची निवड समिती त्याचा परीक्षणात्मक अभ्यास करत आहे.
मध्य प्रदेशातल्या बहुचर्चित व्यावसायिक परीक्षा मंडळ घोटाळ्याची चौकशी सीबीआयकडे हस्तांतरित करण्याचा निर्णय आज सर्वोच्च न्यायालयानं दिला. मध्य प्रदेश सरकारनं या प्रकरणाची चौकशी सीबीआयकडे सोपवावी अशी विनंती सर्वोच्च न्यायालयाला केली होती. आज झालेल्या सुनावणीत न्यायालयानं ही विनंती मान्य केली आहे. या घोटाळा प्रकरणी न्यायालयानं सीबीआयकडून येत्या 24 जुलैपर्यंत प्रतिसाद मागितला आहे. या प्रकरणाशी संबंध असलेल्या जवळपास 45 व्यक्तींच्या मृत्यूची चौकशीही सीबीआयकडे वर्ग करण्यात आली आहे. भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वाखालील सरकार पारदर्शी आणि कुशल सुप्रशासनाद्वारे केवळ 5 वर्षच नव्हे तर पुढची अनेक वर्ष सत्तेवर राहील असा विश्वास भाजपाचे राष्ट्रीय अध्यक्ष अमित शहा यांनी व्यक्त केला आहे. अमित शहा यांनी आज मुंबईत एक बैठक घेऊन पक्षाच्या महासंपर्क अभियानाचा आढावा घेतला. या बैठकीत शहा यांनी मार्गदर्शन केलं, त्यावेळी ते बोलत होते. या बैठकीला महाराष्ट्र, गुजरात, गोवा, दीव, दमण या 5 राज्यातले आमदार, खासदार, मंत्री, जिल्हाध्यक्ष आणि पदाधिकारी उपस्थित होते. नरेंद्र मोदी पंतप्रधान झाल्यानंतर जगात भारताचा मान वाढल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं. देशात सुमारे 1600 पक्ष आहेत, मात्र भाजपातच पक्षांतर्गत लोकशाहीची मूलभूत तत्त्व पाळली जातात, त्याचा अभिमान असल्याचं अमित शहा यांनी या बैठकीत सांगितलं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीही यावेळी उपस्थितांशी संवाद साधला. भाजपाशी 11 कोटीच्या वर सदस्य जोडले गेले असून जगामध्ये सर्वात मोठा पक्ष तो ठरलाय. पक्षाचं मोठं जाळं निर्माण करण्याच्या कार्यवाहीसाठी या बैठकीत अमित शहा यांनी सूचना दिल्या. बैठकीनंतर मुंबई भाजपाचे अध्यक्ष आशिष शेलार यांनी प्रसारमाध्यमांना यासंदर्भात माहिती दिली.
साधावा, संवाद करावा, त्याला पक्षाची माहिती द्यावी आणि एका अर्थाने झालेल्या सदस्याला कार्यकर्ता बनण्याच्या प्रक्रियेची सुरुवात करावी आणि एक मोठं नेटवर्क, मोठं जाळं देशभरातनं या संपर्क अभियानातून नवीन भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांच्या रूपानं निर्माण करण्याच्या निर्णयाबद्दलची कार्यवाही आणि त्याबद्दलची प्लॅनिंग आजच्या बैठकीमध्ये पूर्ण झाली.
मुंबईत 18 जूनला झालेल्या अतिवृष्टीनंतर उद्भवलेल्या पूरपरिस्थितीचं नियंत्रण करण्यात हयगय केल्याबद्दल दाखल करण्यात आलेल्या जनहित याचिकेवर राज्य सरकार, मुंबई महापालिका आणि रेल्वे खात्यानं स्पष्टीकरण द्यावं असे निर्देश मुंबई उच्च न्यायालयानं आज दिले आहेत. याबाबतची प्रतिज्ञापत्र येत्या 30 तारखेपर्यंत सादर करावीत असं न्यायालयानं म्हटलं आहे. मुंबई महापालिकेचा अर्थसंकल्प तब्बल 33,514 कोटी रुपयांचा आहे. ब्रिमस्टोवेट प्रकल्पासाठी पालिकेनं 3,535 कोटी रुपये खर्च केलेत असं असूनही 300 मिलीमीटर पाऊसही सगळं जनजीवन विस्कळीत करतो ही शरमेची गोष्ट असल्याचं या जनहित याचिकेत म्हटलं आहे. शेतकऱ्यांना कर्जमाफी तसंच इतर मागण्यांसाठी आज राज्यभरात काँग्रेसतर्फे मोर्चा आणि आंदोलनं करण्यात आली.
शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमुक्ती आणि इतर मागण्यांसाठी काँग्रेसच्या वतीनं राज्यभरात आज मोर्चे काढण्यात आले. उद्याही राज्यभरात वेगवेगळ्या ठिकाणी मोर्चे काढण्यात येणार आहेत. धुळे जिल्हा काँग्रेसच्या वतीनं प्रदेश काँग्रेस समितीचे उपाध्यक्ष आणि माजी मंत्री रोहिदास पाटील यांच्या नेतृत्वाखाली शेतकरी मोर्चा काढण्यात आला. मोर्चेकऱ्यांनी धुळ्याचे प्रभारी जिल्हाधिकारी ओमप्रकाश देशमुख यांना मागण्यांचं निवेदन दिलं. ठाण्यात जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चाचं आयोजन करण्यात आलं होतं. माजी मंत्री आणि आमदार नसीम खान यांच्या नेतृत्वाखाली शहरातून मोर्चा काढण्यात आला. गोवंश हत्याबंदी कायदा रद्द करा, मुस्लिमांना 5% आरक्षण द्या अशा मागण्यांचं निवेदन निवासी उपजिल्हाधिकाऱ्यांना यावेळी सादर करण्यात आलं. युती सरकारनं सत्तेत आल्यानंतर सामान्यांना दिलासा देणारे कोणतेच निर्णय घेतले नाहीत असा आरोप करत माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली पुण्यात मोर्चा काढण्यात आला. सिंधुदुर्ग जिल्हा काँग्रेसतर्फे ज्येष्ठ नेते नारायण राणे यांच्या नेतृत्वाखाली राज्य सरकारविरुद्ध जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. मोठ्या संख्येनं कार्यकर्ते आणि शेतकरी यामध्ये सहभागी झाले होते. काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष खासदार अशोक चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली नांदेडमध्ये जिल्हाधिकारी कार्यालयावर धडक मोर्चा काढण्यात आला आणि त्यानंतर जिल्हाधिकाऱ्यांकडे मागण्यांचं निवेदन सादर करण्यात आलं.
14 तारखेला सभागृह सुरू होत असताना शेतकऱ्यांच्या आत्महत्या आणि कर्जमुक्ती या प्रश्नावर आम्ही सभागृह चालू देणार नाही. जोपर्यंत सरकार याच्या बाबतीमध्ये निर्णय घेत नाही तोपर्यंत सभागृह चालू द्यायचं नाही, ही आमची भूमिका आहे. मदरशांचा प्रश्न आहे, मुस्लिम आरक्षण, धनगर आरक्षण, लिंगायतांचा प्रश्न आहे, ही सगळी जी आरक्षणं आहेत, मराठा आरक्षण आहे, या सगळ्या आरक्षणासंदर्भात सरकारने तातडीने निर्णय घेतले पाहिजेत, पुढची पावलं कायदेशीररित्या घेतली पाहिजे.
अकोल्यातही आज मोर्चा काढण्यात आला. पक्षाचे माजी प्रदेशाध्यक्ष माणिकराव ठाकरे यांनी या मोर्चाचं नेतृत्व केलं. शेतकऱ्यांचे प्रश्न मार्गी लावले नाही तर पावसाळी अधिवेशन चालू देणार नाही असं ठाकरे यावेळी म्हणाले. जालना इथेही जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस समितीचे सरचिटणीस अरुण मुगदिया यांनी मोर्चाचं नेतृत्व केलं. काँग्रेसचे आमदार मधुकर चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली उस्मानाबादमध्ये मोर्चा काढण्यात आला. पशुधन जगवण्यासाठी चारा छावण्या उभ्या कराव्यात, शेतकऱ्यांना कर्ज न देणाऱ्या बँकांवर कारवाई करावी अशा मागण्या यावेळी करण्यात आल्या. माजी केंद्रीय मंत्री सुशीलकुमार शिंदे यांच्या नेतृत्वाखाली सोलापुरात जिल्हाधिकारी कार्यालयावर सरकारविरोधात मोर्चा काढण्यात आला. राज्यातल्या शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी झाल्याशिवाय काँग्रेस गप्प बसणार नाही असं शिंदे यांनी यावेळी सांगितलं. पुणे शहरातल्या पर्वती दर्शन या भागात परवा झालेल्या हाणामारीच्या निषेधार्थ शिवसेनेनं आज पुणे पोलीस आयुक्तालयावर मोर्चा काढला. कॅम्प भागातून निघालेल्या मोर्चाचं नेतृत्व शिवसेनेचे शहरप्रमुख विनायक निम्हण यांनी केलं. हा मोर्चा पोलिसांनी वाटेतच अडवला. 7 जुलैला पर्वती दर्शन परिसरात दोन गटात हाणामारी झाली होती. मात्र पोलिसांनी ताबडतोब परिस्थिती नियंत्रणात आणली होती. या घटनेमागे एमआयएमचा हात असल्याचा आरोप शिवसेनेनं केलाय. पुणे पोलीस आयुक्तांच्या बदलीसोबतच या घटनेच्या गुन्हेगारांना लवकरात लवकर अटक करावी या मागण्यांचं निवेदन निम्हण यांनी राज्यमंत्री विजय शिवतारे यांना दिलंय.
राज्यात गेल्या वर्षी खरीप हंगामामध्ये अपुऱ्या पावसामुळे विविध पिकांचं नुकसान झालं होतं. या अवर्षणामुळे बाधित झालेल्या शेतकऱ्यांना मदत जाहीर करण्यात आली होती. मात्र काही तांत्रिक कारणांमुळे यापैकी काही निधीचं वाटप होऊ शकलं नव्हतं. त्यामुळे मदत न मिळालेल्या बाधित शेतकऱ्यांसाठी 402 कोटी रुपयांच्या निधीला राज्य सरकारनं आज मंजुरी दिली. ही मदत शेतकऱ्यांच्या बँक खात्यात थेट जमा होणार आहे. मुंबईत पावसाच्या पाण्याचा निचरा व्हावा म्हणून महापालिकेनं ब्रिमस्टोवॅट प्रकल्पांतर्गत 8 ते 9 हजार कोटी रुपये खर्च केले. तसंच नालेसफाईच्या नावाखाली जनतेच्या कोट्यवधी रुपयांचा चुराडा केला. यासाठी या प्रकरणाची लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडून चौकशी करावी अशी मागणी राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रवक्ते नवाब मलिक यांनी केली आहे. आज मुंबईत एका पत्रकार परिषदेत ते बोलत होते. मागच्या 10 वर्षात राज्य सरकारनं विविध खात्यांसाठी केलेल्या खरेदीची चौकशी करणार असल्याचं वित्तमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी म्हटलंय. पण ही निव्वळ धुळफेक असून भ्रष्टाचाराचे आरोप झालेल्या भाजपाच्या मंत्र्यांना वाचवण्यासाठीचा हा खटाटोप असल्याचा आरोप नवाब मलिक यांनी केलाय. राज्य विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनात सरकारला याबाबत धारेवर धरू असा इशाराही त्यांनी दिला. राज्याचे शिक्षणमंत्री विनोद तावडे यांच्या बनावट पदवी प्रकरणाची चौकशी लाचलुचपत प्रतिबंधक खात्यातर्फे करण्यात यावी अशी मागणीही मलिक यांनी यावेळी केली. दहावीच्या परीक्षेत डमी उमेदवार बसवून पास झाल्याचं आणि बारावीच्या परीक्षेत मी नापास झाल्याचं नवाब मलिक यांनी सिद्ध केलं तर राजकारण सोडून देईन असा दावा शालेय शिक्षणमंत्री विनोद तावडे यांनी केलाय. ते आज प्रसारमाध्यमांशी बोलत होते.
नवाब मलिकांना माझं आव्हान आहे, त्यांनी माझं 10वी 12वीच्या विषयात जे म्हटलंय ते सिद्ध करावं. सिद्ध केलं तर मी राजकारण सोडतो, नाही केलं तर त्यांनी सोडावं. ते आव्हान स्वीकारायला तयार आहेत का?
दरवर्षी पावसाळ्यात मलेरिया, डेंग्यूसोबतच लेप्टोस्पायरोसिसचा प्रादुर्भाव होताना दिसतो. पण मुंबईत यंदाच्या पावसात मात्र लेप्टोस्पायरोसिसचं प्रमाण वाढताना दिसलं. सुरुवातीला किरकोळ वाटणाऱ्या या आजारानं आता उग्र रूप धारण केलंय. या लेप्टोस्पायरोसिसचा सामना कसा करावा, हा आजार होऊ नये म्हणून काय काळजी घ्यायला हवी, याबद्दल अधिक माहिती देण्यासाठी जे जे रुग्णालयाचे अधिष्ठाता डॉक्टर तात्याराव लहाने आज आपल्या स्टुडिओमध्ये आलेले आहेत. नमस्कार सर, 9:30च्या बातम्यांमध्ये आपलं स्वागत. आपण बघतोय की असे वेगवेगळे आजार आपल्याला सध्या दिसायला लागलेले आहेत. ही नावं आपण पूर्वी कधी ऐकली नव्हती. लेप्टोस्पायरोसिस, डेंग्यू, मलेरिया वगैरे अशी नावं आपण पूर्वी ऐकायचो. पण यंदा थोडासाच पाऊस झाला, एक आठवडाभरच पाऊस झालाय आणि आपल्याला लेप्टोस्पायरोसिसचे मुंबईमध्ये चक्क 12 रुग्ण दगावलेले दिसलेले आहेत. याचं काय कारण असावं? म्हणजे हा वाढताना दिसतोय आपल्याला का हा पहिल्यापासून होताच पण याच वेळेला आपल्याला ही संख्या दिसली?
नाही, लेप्टोस्पायरोसिस हा आजार पहिल्यापासून आहेच, पण आता यावर्षी सुरुवातीच्याच काळामध्ये पावसाळ्याची सुरुवात होतानाच 12 रुग्ण दगावले या आजारामुळे आणि म्हणून तो चर्चेत आला आहे. आपण पाहिलं तर दरवर्षी डेंग्यू चर्चेत येतो किंवा इतर आजार चर्चेमध्ये येतात, तसाच हा सुरुवातीला चर्चेत आला आहे. पण हा आजार होण्याचं मुख्य कारण असं आहे की आपण उंदीर म्हणतो किंवा घूस म्हणतो किंवा चुचुंदडी म्हणतो.
तर यांचं जे युरिन आहे हे जेव्हा पाण्यामध्ये मिक्स होतं तर ते मिक्स झाल्यानंतर ते ओलं असेपर्यंत हां ते पाण्यामध्ये राहतं आणि मग पाण्यामध्ये राहिल्यानंतर आपल्या याच्यामध्ये अन्न, आपण जे अन्न खातो त्यामध्ये किंवा मातीमध्ये ते मिक्स झालेलं असतं किंवा आपल्या शरीरातल्या जी त्वचा आहे ती पायापासून कुठलीही त्वचा आहे तिथं छोटीशी जखम असेल आणि तिथून हा जो पाणी आहे ज्याच्यामध्ये अशा प्रकारचं युरिन केलेलं आहे तर हे मलमूत्र केलेलं जे पाणी आहे त्यातनं मग हे आपल्या शरीरात जातं.
अच्छा. संसर्ग येतो.
आणि आपण असं म्हणतोय की पाऊस आता उघडलेला आहे आणि उघडल्यानंतर मग असं का झालं? हे जे स्पायरोचिट आहेत ज्याला आपण लेप्टोस्पायरा म्हणतो ते स्पायरोचिट नावाचे ऑर्गॅनिझम असतात. तर यांच्यामध्ये जेव्हा आपल्या शरीरात जातात तर ते सुप्त अवस्थेमध्ये, त्याला आपण इन्क्युबेशन पिरियड असं म्हणतो, सुप्त अवस्थेमध्ये 7 ते 12 दिवस राहतात. आणि म्हणून पाऊस झाल्यानंतर 7 ते 12 दिवसानंतर हे जे सुप्त अवस्थेतले स्पायरोचिट आहेत आपल्या शरीरामध्ये येऊन ते हा आजार निर्माण करतात.
ते बाहेर येतात.
आणि मग जेव्हा हा आजार होतो तर आजारामध्ये दोन प्रकारचे आजार असतात आणि त्यामध्ये एक सुरुवातीचा जो पहिल्या स्टेजचा आजार असतो तर यामध्ये जे लक्षणं आहेत ही लक्षणं अशी आहेत की त्यामध्ये ताप येतो किंवा डोकं दुखायला लागतं किंवा आपल्याला थंडी वाजून येते. तर ही सर्व लक्षणे आपल्या मलेरियामध्ये दिसतात, डेंग्यूमध्ये दिसतात.
बरोबर.
त्याचबरोबर काय होतं की पोट दुखायला लागतं, आपले डोळे लाल होतात. डोळे लाल होणे हे मात्र फक्त लेप्टोस्पायरामध्येच होत असतं.
अच्छा. हां.
आणि ही जी लक्षणं आहेत ही लक्षणं इतर आजारात होत असल्यामुळे मग कधी कधी होतं की ठीक आहे हा आजार लक्षात येत नाही, विलंब होतो.
विलंब होतो.
दुसरी गोष्ट अशी आहे की अशा प्रकारचे जे आजार होतात पहिल्या स्टेजमधले तर 90% लेप्टोस्पायरोसिसमध्ये त्याच्यात मृत्यू येत नाही.
अच्छा.
पण हा आजार थोडासा असा आहे की पुढे सेकंड स्टेजला जसा होतो की जेव्हा आजार झाला आहे तर 3 ते 7 दिवसानंतर हा आजार कमी होतो, कारण त्यावेळेस आपल्या शरीरामध्ये नैसर्गिकरित्या जे पेशी असतात आपल्या, या पेशी त्याच्या अँटीबॉडी निर्माण करतात आणि अँटीबॉडी निर्माण केल्यानंतर मग हा आजार कमी होतो.
हां. हां.
पण 3-4 दिवस ताप येत नाही, थंडी वाजत नाही किंवा अंगदुखी नसते आणि मग त्यामुळे असं वाटतं की हा आजार आपला बरा झाला आहे.
बरोबर, आणि लगेच आपण कामाला लागतो.
हा, पण त्याच वेळेस आपले स्पायरोचिट जे आहेत आपल्या शरीरात गेलेले हे असेच मध्ये असतात आणि मग हे स्पायरोचिट दुसऱ्यांदा जेव्हा परिणाम करतात शरीरात असलेले त्यावेळेस मात्र हा सिरियस प्रकारचा आजार होतो. तर यामध्ये आपण असं म्हणतो की जॉन्डिस, आता आपण वेगवेगळ्या प्रकारचे सगळे कावीळ असतात, तो कावीळ होतो किंवा त्याच्यानंतर मेनिंजायटिस म्हणजे आपल्या मेंदूला त्याचं इन्फेक्शन होऊ शकतं, दोन्ही किडनी आपल्या खराब होऊ शकतात किंवा हिमोरेजिक म्हणतो आपण त्याला, अशा प्रकारचा जो असतो त्याला हिमोरेजिक फिवर टाईप असतो.
कावीळ. अरे बापरे.
त्याचबरोबर हृदय किंवा मेंदू यालाही याची लागण होऊ शकते आणि म्हणून हा एक सिरियस प्रकारचा आजार असतो.
अच्छा.
पण यानंतर पुढे चालून हा फुफ्फुसांना पण आजार होऊ शकतो आणि जेव्हा फुफ्फुसांना आजार होतो तर अशा वेळेस मात्र हा आजार धोकादायक असतो आणि मग अशा आजारामध्ये दगावायची शक्यता असते.
अरे बापरे. दगावण्याची शक्यता.
आणि हा जो आपण म्हणतोय की आता 12 रुग्ण दगावले किंवा यांचं निदान झालं नाही, त्याचं कारण असं आहे की हे जे निदान झालं नाही याचं कारण असं आहे की हा आजारच तसा आहे की तो चांगला झाल्यानंतर मग त्याची ती अडचण निर्माण होते.
हां.
आणि म्हणून मला असं वाटते की ह्या आजार झाल्यानंतर आपण त्याची काळजी जरी कमी झाला तरी त्याची काळजी घेतली पाहिजे.
काळजी घेत राहिली पाहिजे. तुम्ही या सगळ्या प्रश्नातच लक्षणं काय असतात, तो कशा कशामुळे उद्भवतो आणि तो झाल्यावर कसा कसा मग गंभीर रूप धारण करतो हे सगळं सांगितलं. पण ह्याच्यावर नेमका उपचार आहे का? कारण काही काही आजार असे असतात जे गंभीर आपण म्हणतो, त्याच्यावर नेमके उपचार नसतात, त्यामुळे सुद्धा कधी कधी रुग्ण दगावण्याची शक्यता असते.
नाही, यावर लेप्टोस्पायरोसिस यावर नेमका उपचार आहे, उपचार करता येतो.
अच्छा.
आणि उपचार असा आहे की साध्या म्हणजे स्टेज 1चा आजार असेल तर आपण डॉक्सिसायक्लिनच्या गोळ्या घेतल्या तर त्यामध्ये हा आजार नीट होऊन जातो.
आणि टेस्ट पण लगेच करावी पाहिजे का?
हां, यावर दुसरी गोष्ट अशी आहे की हां, या आजाराच्या टेस्ट करता येतात. म्हणजे आजारामध्ये रक्ताच्या टेस्ट करू शकतो किंवा आपलं जे पाणी असतं पाठीतलं पाणी त्याला CSF म्हणतो, सेरेब्रोस्पायनल फ्लुइड, तर याचं देखील टेस्ट करून, कारण याच्यामध्ये आपलं हे ऑर्गॅनिझम सापडतात.
अच्छा. हां.
तर आपण अशा ज्या एलायझा टेस्ट आहे ही आपण करू शकतो किंवा PCR आहे. आणि पुढे एक अग्लुटिनेशन टेस्ट असते, त्याला मॅट अशी टेस्ट म्हणतो आपण. ही मॅट टेस्ट मात्र 100% सांगते की लेप्टोस्पायरा झालेला आहे. म्हणून 3 प्रकारच्या टेस्ट असतात आणि या टेस्टमध्ये आपण त्यावर लेप्टोस्पायरा आहे का नाही याचं
टेस्ट आहे. आणि असला तर लगेच उपचारही करू शकतो.
निश्चित आपण निदान करू शकतो आणि त्यावर उपचारही करू शकतो.
म्हणजे तुम्ही जी लक्षणं सांगितलीत ती जर आपल्या लक्षात आली, लगेच ह्या 3 टेस्ट केल्या तर आपल्याला कळून येऊ शकतं आपल्याला लेप्टोस्पायरोसिस झालाय का, आणि लगेच जर उपचार सुरू केले तर मला वाटतं आपण त्यातनं सहज बरे होऊ शकतो.
हां,
पण त्यासाठी उपचार तर आहेतच, पण रुग्णाने पण काय पथ्य पाळली पाहिजे?
नाही, रुग्णांनी पथ्य पाळणं खूप महत्त्वाचं आहे, कारण हा जो पाणी आहे तर जे पाणी आहे त्या पाण्यामध्ये आपले पाय बुडवले नाही पाहिजे, कारण तो जे पावसाचं पाणी आहे तर त्यावेळेस शक्यतो गमबूट घालावे आणि त्यामध्ये जाऊ नये.
शक्यतो जाऊ देऊ नये.
ज्यांना जखमा आहेत किंवा मधुमेह आहे अशा लोकांनी त्याच्यात निश्चितच जाऊ नये, कारण आपण जे अन्न खातो किंवा पाणी पितो आपण हे पाहिलं पाहिजे की पाण्याचा सोर्स कुठून आहे, कारण हे पाणी जर असं घाण पाणी असेल तर या पाण्यामधनं किंवा मातीमध्ये किंवा आपल्या अन्नामध्ये याचं हे रोगजंतू येऊ शकतात.
बरोबर. बरोबर. बरोबर.
आणि म्हणून आपण हे पाळलं पाहिजे की स्वच्छ पाणी प्यावं. म्हणजे मला असं वाटतं की उकळून पाणी प्यावं की ज्यामुळे अशा प्रकारचा आजार आपल्याकडे येणार नाही, किंवा अन्न जे आहे हे आपण शिजलेलं अन्न खावं की ज्याच्यामुळे हे जे रोगजंतू आहेत ते शिळं खाऊ नये किंवा कच्चं अन्न खाऊ नये ज्याच्यावर हे रोगजंतू असू शकतात.
शिळं खाऊ नये शक्यतो. बरोबर.
असं केल्याने मला असं वाटतं की आपण हा आजार टाळू शकतो.
वयोगटाचं काही आहे का? म्हणजे लहान मुलांना आणि वृद्धांना किंवा तुम्ही म्हणता तसं मधुमेह असलेल्यांना जास्त होण्याची शक्यता असते, असं काही आहे?
यामध्ये असं म्हणता येईल की वयोवृद्ध म्हणजे लहान मुलामध्ये ज्यांच्यामध्ये असं प्रतिकारशक्ती कमी असते अशांच्यामध्ये हा आजार बळावू शकतो किंवा दुसऱ्या स्टेजला जाऊ शकतो. त्यामुळे लहान मुलं आणि जी वृद्ध माणसं असतात अशांच्यामध्ये कधी कधी प्रतिकारशक्ती कमी असते आणि तसं असेल तर मला असं वाटतं की त्यांनी जास्त काळजी घ्यायला पाहिजे किंवा मधुमेह आहे किंवा ज्यांना इतर आजार आहेत त्यांनी प्रतिकारशक्ती कमी आहे अशा लोकांना तो काळजी घ्यायला पाहिजे.
बरोबर, करायला पाहिजे, त्यांनी जास्त काळजी घ्यायला पाहिजे. तुम्ही लक्षणंही खूप चांगली सांगितलीत, उपचार होतात हे एक आशादायक चित्रही सांगितलं आणि पथ्य पाळली तर आपण या रोगापासून मुक्ती घेऊ शकतो, इतका काही तो गंभीर आजार नाहीये, अशी खूप चांगली माहिती दिलीत आज तुम्ही इथे आलात त्याबद्दल धन्यवाद.
नमस्कार.
यानंतर वळूया इतर बातम्यांकडे. देशातल्या कोट्यवधी मच्छीमार बांधवांचे प्रश्न तातडीनं सोडवण्याकरता केंद्रीय कृषी मंत्रालयाकडे असलेलं मत्स्योद्योग खातं स्वतंत्र करावं तसंच स्वतंत्र मत्स्योद्योग खात्याची स्थापना करावी अशी मागणी महाराष्ट्र कोळी समाज संघाचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि शिवसेना उपनेते अनंत तरे यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याकडे एका पत्राद्वारे केली आहे. कृषीवाणीसारख्या नव्या वाहिनीतर्फे शेतकऱ्यांना उपयुक्त माहिती दिली जाते, त्याच धर्तीवर मच्छीमारांना आवश्यक ती माहिती देण्यासाठी या वाहिनीवर स्वतंत्र वेळ राखून ठेवण्यात यावी असंही तरे यांनी आपल्या पत्रात म्हटलं आहे. विठुरायाच्या नामाचा गजर करत असंख्य वारकऱ्यांच्या उपस्थितीत आणि रिमझिम पावसात संत तुकाराम महाराजांच्या पालखीनं काल देहूहून पंढरपूरकडे प्रस्थान ठेवलं. आज आकुर्डी इथे या पालखीचा मुक्काम आहे. उद्या सकाळी संत तुकाराम महाराजांची पालखी पुण्याकडे प्रस्थान करेल, तर संत श्रेष्ठ ज्ञानेश्वरांची पालखी आज संध्याकाळी आळंदीहून निघेल.
यंदाच्या आषाढी वारीसाठी संत तुकाराम महाराजांच्या पालखीनं काल राज्याच्या कानाकोपऱ्यातून आलेल्या हजारो वारकऱ्यांनी केलेल्या विठू नामाच्या गजरात देहू इथून पंढरपुराकडे प्रस्थान केलं. यंदा या पालखीचं 330वं वर्ष आहे. देहू इथल्या तुकाराम महाराजांच्या मंदिरात पहाटेपासून विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. यात अनेक भागांमधून दिंड्या घेऊन आलेले हजारो वारकरी ज्ञानोबा तुकारामाचा नामघोष करत सहभागी झाले होते. तुकाराम महाराजांच्या पादुकांचं विधिवत पूजन झाल्यानंतर त्या पादुका पालखीत ठेवण्यात आल्या आणि मंदिराला प्रदक्षिणा घालून पालखी टाळ मृदुंगाच्या गजरात मार्गस्थ झाली. काल या पालखीचा मुक्काम इनामदार वाड्यात होता. आज ती पुण्याकडे मार्गस्थ होत आहे.
यावर्षी आम्ही रथावर GPS system बसवलेली आहे. त्याचा उपयोग मुख्यतः आमच्या विश्वस्तांना आणि डिपार्टमेंटला जास्त होईल की पालखीचं स्थान प्रवासामध्ये नेमकं कुठे आहे आपण त्या ठिकाणी पाहू शकतो. रोज पालखी सोहळ्यामध्ये ज्या पद्धतीचे कार्यक्रम होत असतात त्याचं सर्व चित्रीकरण करून संध्याकाळी ते अपलोड करून फेसबुक दिंडीवर ते दाखवण्यात येईल आणि ज्यांना आवश्यकता आहे अशी मंडळी निश्चितपणे त्याचा लाभ घेऊ शकतील.
हिंगोली जिल्ह्यातल्या नरसी नामदेव इथून निघालेल्या संत नामदेवांच्या पालखीचं आगमन काल हिंगोली शहरात झालं. शहरातल्या अग्रसेन चौकात या पालखीचं स्वागत हजारो नागरिकांनी जल्लोषात केलं. यंदा प्रथमच हिंगोलीत रिंगण सोहळा झाला. आज पालखी औंढा नागनाथकडे मार्गस्थ झाली.
पैठण इथूनही काल संत एकनाथांच्या पालखीनं प्रस्थान ठेवलं. टाळ, चिपळ्या, वीणा, पखवाज यांचा निनाद आणि वारकऱ्यांच्या हरिनाम गजरामुळे अवघं वातावरण भक्तिरसात न्हावून गेलं आहे. राज्याच्या विविध भागातून निघणाऱ्या या संतांच्या पालख्या आणि दिंड्या आषाढी एकादशीनिमित्त पंढरपुरात दाखल होतात.
जागतिक कीर्तीचे उर्दू शायर बशर नवाज यांचं आज पहाटे औरंगाबाद इथे वार्धक्यानं निधन झालं. ते 80 वर्षांचे होते. 1971 साली बशर नवाज यांचा पहिला गझल संग्रह रायगॉ प्रकाशित झाला. त्यानंतर नया अदब नये मसई हे त्यांचं समीक्षा लेखन खूप गाजलं. बाजार, लोरी, जाने वफा, तेरे शहर में अशा हिंदी चित्रपटांसाठी त्यांनी गीतलेखनही केलं होतं. दूरदर्शनवरून प्रसारित झालेल्या अमीर खुसरो या मालिकेच्या 13 भागांचं तसंच इतर कार्यक्रमांचं लेखन बशर नवाज यांनी केलं होतं. त्यांच्या गझलांचे अनेक भाषांमध्ये अनुवादही झाले आहेत. विम्बल्डन टेनिस स्पर्धेची बातमी. लंडन येथे सुरू असलेल्या विम्बल्डन टेनिस स्पर्धेत भारताच्या रोहन बोपन्नाचं पुरुष दुहेरीतलं आव्हान मात्र आज संपुष्टात आलंय. पुरुष दुहेरीच्या आज झालेल्या उपांत्य सामन्यात रोहन बोपन्ना आणि रोमानियाच्या फ्लोरिन मर्जिया जोडीचा नेदरलँडच्या रॉजर आणि रोमानियाच्या टेकाऊ जोडीनं 6-4, 2-6, 3-6, 6-4 आणि 11-13 अशा सेट्समध्ये पराभव केला. महिला एकेरीच्या आज झालेल्या सामन्यात अमेरिकेच्या सेरेना विल्यम्सनं रशियाच्या मारिया शारापोवाचा 6-2, 6-4 अशा सरळ सेट्समध्ये पराभव करत अंतिम फेरीत धडक मारली आहे. त्यापूर्वी झालेल्या उपांत्य सामन्यात स्पेनच्या मुगुरुझानं पोलंडच्या रॅडवास्काचा पराभव करत महिला एकेरीच्या अंतिम फेरीत प्रवेश केला. मुगुरुझानं रॅडवास्काचा 6-2, 3-6 आणि 6-3 अशा सेट्समध्ये पराभव केला आहे. आता महिला एकेरीच्या अंतिम फेरीत सेरेना विल्यम्स आणि मुगुरुझा यांच्यात लढत होईल. हवामान. रत्नागिरी जिल्ह्यात 10 दिवसांच्या विश्रांतीनंतर आज पावसानं हजेरी लावली. त्यामुळे जिल्ह्यात भात पिकाच्या लावणीला वेग आलाय. येत्या 36 तासात कोकण आणि विदर्भात बहुतांश ठिकाणी तर मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता आहे. याच काळात दक्षिण कोकणात मुसळधार पावसाचा इशारा हवामान खात्यानं दिला आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई कमाल 33, किमान 28, नागपूर 32 आणि 27, पुणे 31 आणि 23, औरंगाबाद 32 आणि 24, नाशिक 29 आणि 23, कोल्हापूर 29 आणि 22, रत्नागिरी 31 आणि 25, सोलापूर 35 आणि 23 आणि अमरावती कमाल 33 आणि किमान 26. ठळक बातम्या पुन्हा एकदा. रशियामध्ये ब्रिक्स परिषदेला आरंभ. आर्थिक सक्षमीकरण तसंच दहशतवादाविरोधात एकत्रित लढण्याचं पंतप्रधान मोदींचं आवाहन. ग्रीसमधल्या पेचप्रसंगाचा जगभरातल्या अर्थव्यवस्थांवर अल्प प्रमाणात परिणाम होण्याची शक्यता आंतरराष्ट्रीय नाणेनिधीकडून व्यक्त.
जगभरात मंदीचं वातावरण असलं तरीही भारतीय अर्थव्यवस्था मजबूतच, केंद्रीय वित्तमंत्री. मध्य प्रदेशातल्या व्यापम घोटाळ्याचा तपास सर्वोच्च न्यायालयानं सीबीआयकडे सोपवला. भाजपाच्या नेतृत्वाखालील पारदर्शी सरकार अनेक वर्ष सत्तेवर राहण्याचा विश्वास अमित शहा यांच्याकडून व्यक्त. शेतकऱ्यांना सक्षम करण्यासाठी शेतकऱ्यांच्या संपूर्ण कर्जमुक्तीसह अन्य मागण्या घेऊन काँग्रेस पक्षाचं राज्यभर आंदोलन. संत तुकारामांच्या पालखीचा आकुर्डीला मुक्काम, तर ज्ञानदेवांच्या पालखीचं आळंदीहून प्रस्थान. आणि विम्बल्डन टेनिस स्पर्धेत भारताच्या रोहन बोपण्णाचं पुरुष दुहेरीतलं आव्हान उपांत्य फेरीत संपुष्टात. सेरेना मुगुरुजा यांच्यात महिला एकेरीची अंतिम लढत. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं.